जयसिंगपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शिरोळ तालुका विकास आघाडी व जनसंघर्ष विकास आघाडीच्या जयसिंगपूर शहर विकास पॅनलच्या माध्यमातून शहराला विकासाच्या दृष्टिकोनातून सक्षम पर्याय मिळाला असून जयसिंगपूर शहरातील जनता या आघाडीसोबतच राहील, असा विश्वास आघाडीचे प्रमुख माननीय खासदार राजू शेट्टी यांनी जयसिंगपूर येथे झालेल्या पत्रकार बैठकीत दिला. कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक अत्यंत चुरशीची होत आहे. जयसिंगपूर विकास आघाडीच्या माध्यमातून माननीय खासदार राजू शेट्टी, उद्यान पंडित गणपतराव पाटील व माधवराव घाटगे यांनी एकत्रित येऊन सत्ताधारी राजर्षी शाहू विकास आघाडीसमोर नगराध्यक्षपदासह सक्षम पर्याय देण्यात आले आहेत. शहरातील पिग्मी एजंट ते नामांकित चार्टर्ड अकाउंटंट म्हणून सामान्य कुटुंबातून आलेले सुदर्शन कदम यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्यात आलेली आहे. प्रभाग क्रमांक 1 ते 13 मध्ये आघाडीच्या माध्यमातून सर्व उमेदवार करण्यात आलेले आहेत. जयसिंगपूर विकास आघाडीच्या माध्यमातून शहरातील आरक्षण पडलेल्या जमिनीची मुदत संपली आहे, त्या सर्व जमिनी परत करणे, शहरातील गार्डन अद्ययावत करणे, नगरपालिका शाळा दर्जेदार करणे, वाढीव भागात पायाभूत सुविधा, महिला सुरक्षेसाठी व शहरातील गुन्हेगारीचे प्रमाण कमी होण्यासाठी संपूर्ण शहरामध्ये CCTV बसवणे, सार्वजनिक शौचालय सुविधा, आधुनिक भाजी मंडई, शहराला स्वच्छ व मुबलक पाणी, झोपडपट्टी नियमितीकरण, आरोग्य सुविधा, नगरपालिका सर्व शासकीय सुविधा ऑनलाईन नागरिकांना उपलब्ध करून देण्यासह टक्केवारी व भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका यासह शहराच्या सर्वांगीण विकासावर निवडणूक लढवित असल्याचे सांगण्यात आले. यावेळी दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील, गुरुदत्त कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे, राजवर्धन नाईक निंबाळकर, माननीय नगराध्यक्षा माजी नगराध्यक्षा नीता माने, डॉक्टर महावीर अकोळे, सर्जेराव पवार, विजय भोजे, शेखर पाटील, अशोकराव कोळेकर, राहुल घाटगे, नितीन बागे यांचेसह आघाडीचे सर्व प्रभागातील उमेदवार उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.